की तुमच्या आजूबाजूला माणसं कशी आहेत त्यावर ठरतं की तुमची चिडचिड किती होती आणि तुम्ही स्टेबल किती आहात. ही कोण माणसं आहेत खुशबू जी तुला म्हणजे राघवपासून आतापर्यंत तुला सांभाळत आली आहेत किंवा तुझे मूड स्विंग्स ओके आपले म्हणून त्यांनी एक्सेप्ट केलेत, ते कोण आहेत?
सगळ्यात मोठा तर संग्राम. ओ गॉड, तो म्हणजे मला असं वाटतं की मी अ, अ, वेगवेगळे बिहेवियर्स माझे माझे मूड स्विंग्स दिसतात की नाही तेच मला कळत नाही, कारण तो तसाच असतो.
संग्राम या. हम्म. हां.
He is always there. कधीही कोणताही त्याचा टोन तोच आहे बोलायचा, त्याची चिडचिड नाही, त्याचं असं त्याला एकतर त्यांनी स्वतःला समजावून घेतलं की हिचे होणार आहेत चेंजेस, ही कशीही वागणार आहे आणि आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. आणि आमच्या दोघांचा पण आ- एक अशी गोष्ट आहे की आमचा आवाज नाही वाढत.
अच्छा.
चिडचिड जरी झाली तरी पण आम्ही एक सॉफ्ट स्वरातच एकमेकांशी ती चिडचिड, हां मला आमचा आवाज नाही वाढत.
ओ.
त्यामुळे कदाचित भांडण नाही झालं, पण अ, मतं मांडणं आणि मग एखाद्या गोष्टीवरती एकमत न होणं या गोष्टी बऱ्याचदा घडल्यात. पण तेव्हा तो तसाच तटस्थ उभा राहिला आणि कायम अजूनही तसाच आहे. म्हणजे आताही बाळांसोबत तो आहे घरी, पण he is always like okay तू आलीस, फक्त मला दुधाचं टेन्शन आहे राधीच्या, फक्त तेवढं बघ.
हां. हां, हां.
तर मला असं वाटतं ओके तेही होणार, ओके. असं इतकं हे इतकंच छान अ, शांतपणे सुरू असतं. So he is always there, एक जस्ट वन कॉल अवे आणि तो सगळ्या गोष्टी अरेंज करतो. सेकंडली माझे आई-बाबा, माझ्या माहेरी मी डिलिव्हरीच्या आधी डिलिव्हरीच्या नंतर असायचे.
हं, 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 हं.
अ, माझ्या आईबाबांचा न पाहिलेला चेहरा मी या दोन्ही प्रेग्नन्सीजमध्ये पाहिला आहे.
पाहिला.
एकतर नातवंडांसाठी सुद्धा आणि माझ्यासाठी सुद्धा असलेलं त्यांचं प्रेम, काळजी, माझ्या करिअरविषयीची काळजी, माझ्या शरीराविषयीची काळजी, माझ्या मानसिक स्वास्थ्याबद्दलची काळजी, अ, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी म्हणजे अगदी मी बेडरूममध्ये असायचे तर हॉलमध्ये ते डिस्कस करत असतील कदाचित, पण माझ्यापर्यंत कधीच कोणतेच टेन्शन्स पोचवू दिले नाहीत. अ, ग- आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अ, आठ महिने सहा महिने आपण राहतो आपल्या माहेरी, पण नंतर कायम आपण आपल्या सासू सासऱ्यांसोबत असतो.
हो.
त्यांच्यासाठी आपण एक नवीन व्यक्ती आहोत तरीसुद्धा आपल्या मुलीसारखं ॲक्सेप्ट करून बाळांसाठी, म्हणजे माझ्या मला आठवते पहिल्या प्रेग्नन्सीला सासऱ्यांनी सासूबाईंना सांगितलं होतं की ती आता येईल माहेराहून, सगळी कामं एकीकडे, फक्त तिची जेवणं वेळेत झाली पाहिजेत, ते वेळा त्यांच्या पाळा एकदम अ, काही दुसरं चुकलं नाही पाहिजे.
हां.
ती बाळाची काळजी घेईल पण त्यांची काळजी घेईल, त्यांचे ते अहोजहो करतात, अ, सुनेला सुद्धा अहोजहो, हो हो, तर की त्यांची काळजी घ्यायची जबाबदारी आपली आहे, त्यामुळे अ, तुम्ही त्यांच्याकडे पूर्ण लक्ष द्या, तिचे जेवण वेळेत झालं पाहिजे.
आपण घेतली पाहिजे. हां. हां. ओ.
आणि हे मला अगदी महिना दीड महिन्यानंतर कळलं की मी मदतीला जाते तरी पण मला करू देत नाही आहेत, तर मला कळलं की ओके काहीतरी ऑलरेडी प्लॅनिंग, हां सासऱ्यांनी सांगितलेलं आहे की हिची पूर्ण काळजी घे.
सासऱ्यांनी सांगितलंय. हां.
अजूनही आता अ, सगळं बाळांसोबत मी सासू सासऱ्यांसोबत असते, तर ते पूर्ण तसंच सगळं प्लॅनिंग घराचं होतं की आधी बाळं, मग खुशबू, मग संग्राम, आणि याप्रमाणे सगळं छान हॅपीली घडलं पाहिजे. सो ह्या महत्त्वाच्या व्यक्ती. And my sister, she is always there to share everything.
या.
म्हणजे काही असेल, जर असा काही रँडम थॉट जरी आला तरी ती असतेच कायम. आता तिच्या जोडीला सिद्धार्थ आहे, तर दोघं जण व्हिडिओ कॉल सुरू असतात कायम की रात्री अपरात्री जेव्हा त्यांना माहिती आहे की,
राघव बरोबरचे व्हिडिओ बघून मला कधी कधी असं वाटतं की राघवचं तितिक्षावर जास्त प्रेम आहे असं वाटतं मला कधी कधी.
पण ते असतंच ना मावशी भाषेचं काहीतरी, म्हणजे ते एक त्याला माहिती आहे की ही हे कोणी ऐकणार नाहीत, तर सरळ तो आतमध्ये निघून जातो तिच्याकडे की मला हे हवं आहे आणि ते नाही म्हणतात.
हो, मावशीवर जास्त प्रेम असतं. हा हा हा.
सो that bond आता सिद्धार्थ त्याच्यावर चढ आहे, त्यामुळे तो तर म्हणजे रेडीच असतो की काही मागितलं आणि आपण आणून दिलं.
ओ,
तो एक आहे. आणि माझी मैत्रीण गौरी, गौरी नलावडे, ती she is my like all time, कधी तिला कॉल करा आणि शी is available.
गौरी नलावडे.
दोन्ही डिलिव्हरीज प्रेग्नन्सीच्या वेळी ती हॉस्पिटलमध्ये होती, पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळी तर ती आतमध्ये लेबर रूममध्ये होती. सो न मागता एवढं आहे, त्यामुळे मी आता अजून काय, माझं जस्ट काम आहे की दोन जीवांना छान त्यांचं संगोपन करणं, तर ते मी आनंदाने करते.